गोपीचंद पडळकरांनी थेट आव्हान दिले, रोहित पवार यांनी वेळ ठिकाण सांगावं, मी तिथं येतो. मित्रांनो, याआधी शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी इम्तियाज जलील यांना आव्हान दिलं होतं समोरासमोर येण्याबद्दल. ती कुस्ती काहीशी अपूर्ण राहिलेली आहे किंवा त्यांचं समोरासमोर येणं झालंच नाही आहे. आता भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांना आव्हान दिलेलं आहे, वेळ आणि ठिकाण सांगावं, मी तिथे येतो. आता पाहूया की ही कुस्ती नक्की होते की नाही. तुम्ही कमेंट करून कळवा कुस्ती होण्याबद्दलची शक्यता आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या या आव्हानामागचं नेमकं कारण काय आहे? या घटनेचं मूळ असं निदर्शनास येते की गोपीचंद पडळकर यांचे कार्यकर्ता शरणू हांडे यांचे अपहरण व मारहाण झाल्याचा आरोप आहे. अपहरण करणारा अमित सुरवसे हा रोहित पवार यांचा कार्यकर्ता असल्याचा दावा पडळकर यांनी केलेला आहे. यामध्ये राजकारण होत असून मला अडकवण्याचा प्रयत्न होत असल्याचा दावा रोहित पवार यांनी केला आहे. त्याचबरोबर ते पत्रकार परिषदेत असे बोलले की शरणू आणि अमित हे मित्र असून आधीपासूनच भांडण होत असल्याची नोंद आहे. पोलिसांनी तपास करून एस आय टी स्थापन करण्याची मागणी त्यांनी यावेळी केली आहे. याबाबत गोपीचंद पडळकरांनी पत्रकार परिषदेत काय बोललं हे आपण पाहूया.
रोहित पवाराला वाटत असेल की कार्यकर्त्यांना मारावं, मी त्यांना आव्हान हे करतो, तुम्ही खालच्या कार्यकर्त्यात कशाला भांडणं लावताय? आमच्याच कार्यकर्त्यांना पुढं करून तुम्ही भांडणं लावू नका. तुमच्यात हिंमत आहे, तुम्ही समोर या ना. तुम्हाला मला जर मारायचं असेल, मला सांगा बारामतीत कधी येऊ, त्यांनी तारीख सांगावी, त्यांनी वेळ सांगावी, त्यांनी ठिकाण सांगावं, मी तिथं येतो ना. तुम्ही खालच्या कार्यकर्त्यामध्ये वातावरण दूषित करणं, खालच्या कार्यकर्त्यामध्ये मारामारी करण्यासाठी लोकांना प्रवृत्त करणं, हे जुने उद्योग नव्यानं त्यांनी पुढच्या पिढीमध्ये करू नयेत असं माझं त्यांना सांगणं आहे. आणि तुमच्यामध्ये ती हिंमत नाही समोर येऊन लढायची, हे अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे. कोणाला तर पुढं करणं, प्रशासनाला पुढं करणं, वेगवेगळ्या खोट्या केसेस घालणं, यात तुम्ही सगळे माहीर आहात. परंतु जर तुम्हाला असं काही करायचं असेल तर नक्की तुम्ही मला सांगा.
आता प्रश्न पडतो की पवार पडळकर हे शीतयुद्ध किती वेळ चालणार, त्यामध्ये किती अशा कार्यकर्त्यांना मारहाणीला सामोरे जावे लागेल? याबाबत रोहित पवार आव्हान स्वीकारतायत का आणि ते या गोष्टीला काय प्रत्युत्तर देत आहेत ते पाहणं गरजेचं ठरेल. नेत्यांच्या भांडणात कार्यकर्ते मारहाणीला सामोरे गेलेले आपण खूप वेळा पाहिले. त्यामुळे अनेक कार्यकर्त्यांचं आयुष्य खराब होतं, त्यांना पोलीस स्टेशनच्या वाऱ्या कराव्या लागतात, त्यांना कायमचं अपंगत्व येतं, त्यामुळे त्यांचा घर संसार चालण्यामध्ये खूप अडचणी येतात. पण तरीही कार्यकर्ते हे नेत्यांच्या पाठीमागे लागून अशा गोष्टींना सामोरे जातच असतात. गोपीचंद पडळकर यांनी केलेलं आव्हान हे रोहित पवार किती स्वीकारतायत हे पाहणं औत्सुक्याचं आहे. पण यावरून एक लक्षात येतं की गोपीचंद पडळकर हे पवार फॅमिलीवरती टीका करण्याचं किंवा त्यांचे नाव घेण्याची एकही संधी सोडत नाहीत. आणि या आरोपामध्ये काही तथ्य असतील तर ते आपणाला पुढील काही काळात दिसूनच येतील, कारण गव्हर्नमेंट पडळकर आहेत त्याच पक्षाचा आहे.